वाल्मिक कराडचा चेला, वाल्मिक कराडचा राईट हँड गन सप्लायर ज्याची ओळख गोट्या गित्ते, अगदी त्याच्यावरती मकोका हा लागला आहे वा गोट्या गित्त्यासह सात जणांवरती मकोका लागला. कोण आहे ते सात महाशय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंडळी, लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बीड जिल्ह्यामध्ये एकूण पाच महिन्यात चार ह्या मोठ्या मकोका अंतर्गत कारवाया झाल्या आहेत. त्याच्यामध्ये वाल्मिक कराड, सुदर्शन घुले ही पहिले गँग, दुसरे गँग ही आठवले गँग, तिसरे गँग सतीश भोसले प्रकरण आणि आता हे सात महाशय जे की वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे अगदी निकट कार्यकर्ते आहेत. यांनी केलेले हे बीड जिल्ह्यात असे भयंकर कांड आहेत. त्याच्यामुळेच या सात जणांवर बीडच्या एस पींनी खचून कारवाई ही केली आहे. आता हे सात महाशय नेमकं कोण आहेत आपण एकदा त्याच्यावरती नजर टाकू. रघुनाथ फड हा गँगचा म्होरक्या आणि टोळीचा प्रमुख असल्याचं सांगितलं जात आहे. राजेश फड, सुदीप सोनवणे, विलास गित्ते, गोट्या गित्ते, जगन्नाथ फड, बालाजी दहिफळे या सात जणांवर बीडचे एस पी नवनीत कावत यांनी काही दिवसात मकोका अंतर्गत कारवाई केली आहे. तर जगन्नाथ फड, सुदीप सोनवणे, बालाजी दहिफळे, विलास गित्ते या चार जणांना अद्याप पोलिसांनी पकडले आहे. त्यांच्यावरती कारवाई करत पोलिसांनी त्यांना जेरबंद केले आहे. गोट्या गित्ते आणि राजेश फड हे दोन महाशय अद्याप फरार आहेत. गोट्या गित्तेचा इतिहास उभ्या महाराष्ट्राने पाहितला आहे. गोट्या गित्ते जो की बंदूक सप्लायर अशी त्याची ओळख. वाल्मिक कराड याला जेव्हा पुण्याहून बीडला आणताना त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यानेच वाल्मिक कराडला पळवलं अशी देखील चर्चा होती. तर राजेश फड हा राष्ट्रवादीचा धनंजय मुंडे यांचा अगदी जवळचा कार्यकर्ता आणि तो एक राष्ट्रवादीचा पदाधिकारी देखील राहिला आहे. त्याच्यावरती अनेक या कारवाया आणि त्याच्यावरती गंभीर गुन्हे हे झाले आहेत. धनंजय मुंडे यांच्या अगदी निकटवर्तीय असलेला कार्यकर्ता म्हणून त्याची ही ओळख आहे. मंडळी, तारीख होती अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस. परळी तालुक्यातील तडोळी या गावचे सहदेव वाल्मिक साठाई हे त्यांच्या काही कामानिमित्त बाहेर जात होते. ट्रॅक्टरचा हप्ता भरण्यासाठी त्यांनी घरातून दोन लाख सत्तर हजार इतकी रक्कम सोबत चालली होती आणि हे सात महाशय रघुनाथ फड या गँगने त्यांना अडवलं. अडवल्यानंतर त्यांच्यातील जेवढे खिशात पैसे होते ते काढून घेतले आणि त्यांना जबर मारहाण केली. त्यांच्याकडे असलेले पैसे आणि त्यांना मारहाण करण्यात आली तेव्हा लोकांचा जमाव झाला. या जमावात ते वाचले आणि नंतर या गँगने त्यांना वाचलास आणि तुला नंतर जीव मारू अशी धमकी दिली. त्यांच्यावरती कारवाई झाली. मग आता अजित पवार यांनी म्हटल्याप्रमाणे कोणालाही सोडायचं नाही, त्याच अनुषंगाने नवनीत कावत यांनी पाच महिन्यात ही चौथी कारवाई केली आहे, जे की वाल्मिक कराडचीच ही एक कुख्यात गुंड टोळी आणि धनंजय मुंडे हे त्यांच्या अगदी जवळचे आहेत. तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? ह्या वाल्मिक कराड गँग आणि धनंजय मुंडे ह्या गँगची अजून किती टोळ्या असतील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.